नमस्कार. आज 15 नोव्हेंबर kartik purnima म्हणजेच tripurari purnima आहे. तर त्याची आपण तिथी, मुहूर्त हे बघणार आहोत. तसंच त्रिपुरी पौर्णिमेसाठी आपण दिवा कसा लावावा, त्रिपुरवात कशी लावावी ते बघणार आहोत. तसंच या दिवशी आपण काय करावे, काय करू नये, या दिवसाचे काय महत्त्व आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कार्तिक पौर्णिमेची तिथी शुक्रवार 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 सुरू होत आहे, जी अर्धरात्री 2:58 चालणार आहे. आता आपण दिव्यांचे दान कसे करावे ते पाहूयात. मातीच्या दिव्यात तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. तसेच दिवे लावताना त्यांची वेळ आणि दिशा ठरवावी. कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटासा दिवा बनवला जातो. तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगवला जातो. मंदिरात लावलेला दिवा हा जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान किंवा भातावर ठेवला जातो. तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुले खूप प्रिय आहेत, त्यामुळे गोंड्याची फुले त्यांना अर्पण करावीत किंवा पिवळ्या रंगाची कुठलीही फुले त्यांना अर्पण करावीत. गोंड्याचे <clears throat> 11 तुळशीपत्र या दिवशी तुम्ही विष्णूंना अर्पण करावीत, त्यामुळे होणारे फायदे तुम्हाला नक्कीच कळतील. आंब्याची एकतरी ढाळ या दिवशी आपल्या दरवाजाला आपण लावावी किंवा झेंडूचे तोरण आणि आंब्याचे पानांचे तोरण असे बनवून सुद्धा लावू शकता. तसेच विष्णूंना या दिवशी आपण तुळस अर्पण केल्याने आपल्याला खूप त्याचे फायदे मिळतात. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते असे मानले जाते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. देवदीपावली म्हणूनही हा दिवस ओळखला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी त्रिपुरवात लावण्याची परंपरा अनेक घरांमध्ये आहे. त्रिपुरवात ही नेहमीच्या इतर वातींपेक्षा थोडी वेगळी असते. एरवी आपण दोन वाती एकत्र करून दिवा लावतो, पण त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जी त्रिपुरवात लावली जाते त्यासाठी तब्बल 750 दोरवाती एकत्र करून लावल्या जातात. एवढ्या मोठ्या संख्येने वाती करायला बराच वेळ पण जातो, त्यामुळे बरेचसे जण मार्केटमधून विकतसुद्धा आणतात आणि ती प्रज्वलित करतात. अगदी आपल्याकडे त्रिपुरवात लावायला जमत नसेल घरामध्ये तर 5 दिवे आपण घरामधील वेगवेगळ्या ठिकाणी लावू शकता. जसे की देवाच्या पुढ्यामध्ये एक, तुळशीच्या वृंदावनामध्ये एक, घराच्या बाहेरच्या दरवाजामध्ये एक, असं करून आपण 4-5 जे दिवे आपण बनवलेले असतात ते आपण ठेवू शकतो.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते, ही एक महत्त्वाची भेट आहे. शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावरती तपस्येसाठी निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. एरवी आपण हे उलटं करतो. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. कार्तिक पौर्णिमेला देशभरातील विविध भागांमध्ये जत्रा आयोजित केल्या जातात. पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे. यानंतर लक्ष्मीनारायणांचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणांची षोडशोपचार पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर सत्यनारायण पूजन करणे या दिवशी उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी असे सांगतात. या दिवशी लक्ष्मीनारायणांना खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणांची आरती करावी. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेय यांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन या दिवशी शुभ मानले जाते. या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असा उद्देश असतो. तुळशी विवाहाची सांगता त्रिपुरारी पौर्णिमेला होते. हिंदू धर्मामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरामध्ये त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरीही अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते. देशभरातील मंदिरांमध्ये विविध दिवे लावले जातात. अनेक गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात. घाट, गड, किल्ले दिव्यांची सजवले जातात. अगदी रांगोळीसुद्धा दिव्यांच्या मदतीने काढली जाते. आता पाहूयात या दिवशी काय करू नयेत. या दिवशी घरामध्ये अंधार ठेवू नये. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तामसिक अन्न ग्रहण करण्यास मनाई आहे. या महान सणाला ज्येष्ठांचा अपमान करणे टाळावे किंवा अपशब्द वापरू नये. तसेच या दिवशी गरीब, असहाय्य आणि गरजूंना रिकाम्या हाताने कधीच परत पाठवू नये. आपल्या क्षमतेनुसार अन्नदान आणि धान्यदान करावे किंवा वस्त्रदान केले तरीही चालते. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता आणि देवांना त्यांच्या अत्याचारापासून मुक्त केले होते. या आनंदात देवांनी दीप प्रज्वलित केले. यामुळे या पौर्णिमेला tripurari purnima असेही म्हणतात. या दिवशी शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. या दिवशी घरांमध्ये, घराबाहेर, देवळांमध्ये दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. नदीमध्ये दीपदान केले जाते. तर हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंदोत्सव घेऊन यावा आणि सगळ्यांना खूप छान जावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.